बघा आता नाश्ता झाला, आता भाजीची तयारी. आज मटकीची भाजी करणार आहे आणि कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर ही तयारी करून ठेवली. आणि आता मी ह्या याच्यामध्ये पीठ मळून घेणार आहे, कणिक भिजवून घेणार आहे. हे बघा आता मटकी फोडणीला घाल, मोहरी टाकली, जिरे टाकते आता, आता आलं लसूण पेस्ट. मी आहे ना आठवड्याचं ना माझं ठरलेलं असतं, चार दिवस पालेभाज्या करायच्या, दोन दिवस कडधान्य करायचं आणि एक दिवस नॉनव्हेज असतं. म्हणजे असं कसं मग सगळंच आपल्याला आवश्यक असतं ना हेल्थसाठी, आरोग्यासाठी. तर आपण एक उत्तम जी गृहिणी असते ना ती व्यवस्थित नियोजन करू शकते या सगळ्या गोष्टींचं. म्हणजे कसं सगळ्या कुटुंबाचं आरोग्य छान राहतं, गृहिणीच्याच हातात असतं कुटुंबाचं आरोग्य. म्हणून जर नियोजन केलं ना तर सगळे कामं इतके व्यवस्थित आणि वेळेत होतात ना. फक्त नियोजन. आता बघा किती छान फोडणी तडतडती. आता त्याच्यात मी घालणार आहे कांदा. कांदा आता हा छान कांदा परतून घेतला की यात घालूया. छान कांदा परतून घेणार. आता यात घालूया मसाले आपण, हळद, मिरची पावडर, ही थोडी ना काश्मीरी मिरची घालते मी कलरसाठी, ही धना पावडर. आम्ही ना जास्त मसाल्याचं नाही खात आणि थोडंसं काहीतरी गरम मसाला घालते जास्त. आता काय होते वयामानानुसार आहे ना गरम मसाले पण जरा पचायला त्रास देतात ना, त्याच्यामुळे ते कमीच वापरते मी. तसं घरात आम्ही दोघं असतो आणि एक छोटा मुलगा म्हणजे लहान मुलगा, त्याच्या आता घरूनच वर्क फ्रॉम होम चालू आहे तर तो असतो. त्याची मिसेस सध्या कोर्सला गेलेली आहे. ते बघा आता हे टोमॅटो घालायचे, त्याच्यामुळं तो इथंच आहे. आणि आता छान याच्यामध्ये हे छान परतून झालं की मटकी घालायची. मटकी छान परतून झाली की आपल्याला गरजेपुरतं पाणी घालायचं आहे. आणि याच्यात आहे ना मी थोडंसं एक अर्धा चमचा बेसन पीठ घालणार आहे, जेणेकरून ते ना हे बघा, याच्यात आहे ना मी एक अर्धा चमचा बेसन पीठ घालते, म्हणजे भाजी आहे ना अशी मिळून येते, असं पाणी पाणी नाही दिसत आणि ते छान तेलामध्ये असं भाजून निघते. आता हे मसाल्यासोबत हे पीठ पण भाजून निघेल आणि चव पण छान येते बघा. आता हे बघा, हे छान परतून झालंय मस्त नाही का. तर आता याच्यात मी घालणार आहे मटकी. आता थोडीशी मटकी शिल्लक ठेवणार, कारण आहे ना मिस्टरांना तव्यावर मिठाची थोडंसं तेल टाकून तळलेली मटकी आवडते, म्हणजे थोडक्यात शॅलो फ्राय केलेली मटकी आवडते त्यांना. तर मग त्यांच्यासाठी थोडीशी मटकी शिल्लक ठेवली. आता ती मटकी पोळ्या झाल्या की त्याच तव्यावर मी करून घेणार. आणि इकडे ना पाणी गरम करायला ठेवलं. आता हे पाणी आहे ना मी मट ह्या मटकीमध्ये ना गरम पाणी घालणार. गरम पाणी घातल्यानं काय होतं, असं पानचट प नाही लागत भाजी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजीला तरी खूप छान येते. कमी तेलामध्ये छान मसाले परतून घेतले आणि जर गरम पाणी घातलं ना तर कुठल्याही भाजीला मस्त तरी येते, अशी छान भाजीला कट सुटतो मस्त आणि मग ती भाजी एकदम मस्त लागते. माझी अशी सकाळची ही सगळी गडबड असते मंडळी. गडबड म्हणण्यापेक्षा मी सगळं निय असं निवांत करते, काही काही गडबड नाही, कारण माझं सगळं नियोजित असतं, सगळं घड्याळाच्या काट्याप्रमाणे माझं काम चालू असतं, त्याच्यामुळे मला काही कामाचं फारसं टेन्शन पण येत नाही. आता मीठ टाकायचं राहिलं, मीठ टाकून घेऊ. आणि मी सगळं व्यवस्थित आरामात करते. साडेबारा पाऊणच्या दरम्यान आमची जेवणं होतात, नाश्ता वगैरे झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर मटकीला कट आलाय बघा, अशी छान मटकी तयार झाली, सुगंध पण अप्रतिम येतोय. हे बघा ताट केलंय, भेळ, दही, मटकी, काकडी, इथे लोणचं, लोणचं, नागलीचा पापड, चपाती आणि मेथीची थोडी सुकी भाजी.